थोडं उन्हाळ्यात कमी झालं तर. तर Sahil Mhaparle Vlogsच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज असं गावी होतो, तर आज आम्ही शिरंब्यात जाणार आहे. शिरंब्या म्हणजे जस्ट आमच्या गावाच्या इथून बाजूचंच गाव आहे वरती डोंगरामध्ये, तिकडे जाणार आहे. तिकडे मल्लिकार्जुन शंकराचं मंदिर आहे जे, तर ते असं आजूबाजूला पाणी आणि मध्येच ते मंदिर आहे, तर मी तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता निघतोय, गण्या आणि बाला आता बाईक काढतायत, जस्ट आता येतीलच गेटवरती. आम्ही निघतोय आता जस्ट. बबलू आणि पुढे, बबलू आणि मन्या पण पुढे गेलाय, ते पण आता बघूच आपण. रस्ता एकदम खराब असणार आहे, कारण त्या रस्ता एकदम आणि फुल जंगलातून असणार आहे, तर आपण बघूया. तर गण्या आणि आता बाईक घेऊन येते इथे गेटवरून, ते काढायला लागेल. आम्ही आता निघणारच आहे. तर आम्ही आता जस्ट निघणारच आहे. मी बाईकवर आहे आणि गण्याने बबलूनी स्कूटी घेतली आहे. आम्ही एवढे जण आहे, पाच जण. तर आता जस्ट आम्ही आता ट्रॅव्हलिंगला सुरुवात करतोय. इथून आम्हाला अर्धा तास लागेल जायपर्यंत. आता बघूया आपण पुढे, पुढची व्हिडिओ गाण्या काढेल मागून, कारण मी गाडी चालवतोय. हे बघ काय आलंय, आहे शबारी तर भयंकर असं हे झालंय एकदम खुले आहे गाडी. आता ते चिखल असल्यामुळे पूर्ण मी बघितलं असेल गाडी एका साईडला गेलेली एकदम, पण ठीक आहे आता पावसाळा असल्यामुळे. तर आता आम्ही चालवत चालवत काशात पोचलोय. आता काशातून आम्ही वरती जाणार आहे. वरचा रोड एकदम थोडासा खराब असणार आहे, तर आपण आता बघूयाच पुढे. तर रस्ता एकदम पुढचा दाखव, रस्ता एकदम एकदम खराब आहे बघा, बघू शकता तुम्ही रस्त्याची अवस्था. जास्त या रस्त्याला रहदारी नसते म्हणून खूप खराब रस्ता आहे आणि पुन्हा आजूबाजूला जंगल आहे. बबलू आणि पण चालू आहे, एकदम फुल चढाव आहे आणि फुल चढाव असल्यामुळे थोडासा ब्रेक घेतलाय गाडी घेऊन आणि पुन्हा आम्ही डोंगरावरती आलो. मागे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो वरचा. थांबा जरा, बबलू आणि जस्ट पुढे गेले आहे कारण स्कूटीने जातात त्यामुळे त्यांना पुढे वाढवलं आहे. तर आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो मागचा, एकदम भारी आहे.
खूप चढाव असल्यामुळे आता बाईकवरनं ट्रिपल सीट जाऊ नाही शकत, मग गण्या पुढे गेला बाईक घेऊन. आम्ही आता चालतोय, खूप चढाव आहे आणि दमलोय खूप चालत चालत. आणि रस्ता पण घाण आहे असल्यामुळे ते बाईक पण नीट वरती अशी चढत नाही ट्रिपल सीटने, त्यामुळे आपण आपण लवकरच आता पुढे जाऊया आणि भेटूया गण्याला. आता आम्ही चढून एकदम आलो, आता आम्ही पोहोचणार आहे जस्ट. हा टर्न शिरंबे फाट्याचा. आता इथून आतमध्ये गेल्यावरती मंदिर येईल. दादा दादा
पेट्रोल पेट्रोल
हे मुख्य द्वार मल्लिकार्जुन मंदिर. इथून आम्ही आतमध्ये चाललोय.
पेट्रोल.
तर आता जस्ट मल्लिकार्जुन मंदिराच्या इकडे पोहोचलोय. हे बघा, मंदिराच्या आजूबाजूकडला परिसर तुम्ही बघू शकता. चला आता आपण आतमध्ये जाऊया. आता आम्ही इथे पोहोचलो. इथे पोहोचल्यावरती आम्ही आता इथे आंघोळ करतोय या पाण्यामध्ये. तर आता सगळे उडी टाकतायत. जा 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 जा, हट, बरोबर नाही उडले. जा जा जा.
आमचा गण्या.
तर बबलू जा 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 लवकर. आमचा बाल्या बघा ब्रिजच्या खाली. तसं आंघोळ करून झाल्यानंतर मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहे. तर जस्ट आम्ही आतमध्ये आलेलो, आता आंघोळच करत होतो. तर हे मल्लिकार्जुन मंदिर आहे, हे खूप जुनं असं मंदिर आहे एकदम. आणि हे पुन्हा पाण्याच्या आतमध्ये असतं असं.
तीनशे पासष्ट दिवस.
ह्याचं पाणी उन्हाळ्यात सुद्धा जास्त कमी होत नाही, हे एवढंच असतं. ह्याच्यापेक्षा थोडं उन्हाळ्यात कमी झालं तर. आजूबाजूचा परिसर.
आणि त्याच्याच बाजूला शिरंबे गावचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे त्या साईडला, तिथे पण आपण जाऊ, मी तुम्हाला दाखवतो. चला आता आंघोळ करून आम्ही मंदिरात आलोय. मंदिरात आल्यानंतरला तर मंदिरात आल्यावरती तुम्हाला आतमध्ये पिंड दिसेल शंकराची, ती पाण्यातच असते काय तीनशे पासष्ट दिवस. लोक अजून अजून पण पाण्यात पोहतात, त्यांचं मन नाही भरलं अजून पण. बाल्या आहे तिकडे, बबलू बाहेर आला आणि गण्या पण आणणार आहे. बघा तिकडे मस्ती चालू आहे.
आहो आहो ढकल बेटा.
मध्ये मल्लिकार्जुन मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालंय आणि आता आपण जाऊया ते श्री शिरंबे गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये.
एंडिंगला या ना, एंडिंगला या. ए मला एंडिंगला येशील का?
तर मी तुम्हाला दाखवतो ते सुद्धा. अर्जुन मंदिर आहे आणि त्याच्या जस्ट बाजूलाच शिरंबे गावचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे. तर आपण आता त्याच्यात जाऊया. ते सुद्धा एक मंदिर आहे.
ते पण गावदेवीचं आहे.
तर आता पोहून वगैरे आणि दर्शन वगैरे घेऊन झालं, आता आम्ही परत निघालो ते परतीच्या प्रवासाला. तर डायरेक्ट भेटूया आपण घरी पोहोचल्यावरती. चला.